नमस्कार, मी अमित सिंग राजपूत, वैभव नर्सरी मंगळवेढा. शेतकरी बंधूंनो, मी आज आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आणि आम्ही वैभव नर्सरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कायमस्वरूपी नवीन वाण, नवीन काही जाती, व्हरायटी प्रत्येक पिकाच्या ह्या देत असतो आणि त्याचबरोबर काही गोष्टींचं मार्गदर्शन करत असतो. आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या त्या वातावरणामधील येणारी पिकं किंवा तिथे येणाऱ्या अडचणी, तिथल्या समस्या आणि तिथल्या शेतकऱ्यांना काय ज्या काय अडचणी येतात त्या शो आम्ही आम्ही शिकून किंवा त्या बघून पाहून त्याचं सोल्युशन काय किंवा त्याचं निरसन कसं केलं पाहिजे, काय कुठला वाण निवडला पाहिजे या शोधात असताना आज मी त्याच पद्धतीने जळगावमध्ये आलेलो आहे. आणि या येथील जळगाव येथील शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये Ardour Seedsचं विजय हे वाण लावलेलं आहे आणि हे वाण लावत असताना पावसाळ्याचा शेवट आणि थंडीचा सुरुवात होतो, त्यांनी या द्वि वातावरणामध्ये लावलेले हे पीक आणि या पिकाने अतिशय चांगल्या पद्धतीची साईज घेतलेली आणि हे विजय हे वाण अतिशय दणकट आणि लांबच्या मार्केटला चालणार आहे. थंडीमध्ये ह्याला कलर आणि कटिंग चांगली येते आणि सध्या प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि याची कॅनोपी बघितली तर अतिशय चांगली आहे. कुठेही याला मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही, इतर कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही. असे चांगल्या पद्धतीचा प्लॉटही शेतकऱ्यांनी आणलेला आहे आणि त्यात व्हरायटीही चांगल्या पद्धतीची. आणि या Ardour Seedsनं गेल्या चार पाच वर्षापासून नवनवीन व्हरायट्या, नवनवीन पिकातले वाण मार्केटमध्ये आणलेले आहेत. त्यामध्ये थंडीमध्ये विजयी वाण देतात आणि उन्हाळ्यामध्ये विशेषतः विराटे वाण दिला जातो. आणि विराटे वाणाचे वैशिष्ट्य जर काही झाले तर त्याची कॅप्सूल साईज असेल, त्याची किपिंग क्वालिटी असेल, त्याचं जे आतून कट केल्यानंतर जो क्रंचीपणा असेल आणि या सगळ्याच्या वैशिष्ट्यामुळे याला चांगली मागणी बाजारातून आहे. इथून पुढे उन्हाळी हंगामासाठी जर शेतकऱ्यांना कलिंगड पीक निवडायचं असेल तर Ardour Seedsचं विराट हे नक्की निवडू शकता. आणि शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये कोणत्याही व्हरायटीची रोपं लावायची असेल तर आपल्या वैभव नर्सरीमध्ये रोपं उपलब्ध आहेत. त्यामध्ये कलिंगड असेल, झेंडू असेल, मिरची असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, पपई असेल, या सर्व वाणाची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. आणि विशेषतः Ardour Seedsचं विराट हे वाण उन्हाळी लागवडीसाठी अतिशय दणकट असं वाण Ardour Seedsने दिलेलं आहे, तेही आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध. ज्या शेतकऱ्यांना रोपांची लागवड करायची आहे, कोणत्याही पद्धतीच्या भाजीपाल्यांच्या रोपाची लागवड करायची आहे, त्यांनी वैभव नर्सरीशी संपर्क साधू शकता. आमचा संपर्क वैभव नर्सरी मंगळवेढा, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव. धन्यवाद.